त्याचे जे काही मदतीसाठी ट्रिगर होते ते ट्रिगरच काढले. आता ट्रिगर काढल्यानंतर मिळणार काय? म्हणजे रोज बातम्या येत आहेत, आज सात हजार कोटी सोडले, उद्या दोन हजार कोटी सोडले. बरं, हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये सुद्धा बावीसशे कोटी आधीच्या पॅकेजमध्ये टाकले. म्हणजे हे यांचं पॅकेज जे आहे की काय, हा मोठा म्हणजे पॅकेज घोटाळा आहे हा मोठा. म्हणजे शेतकऱ्याचं एक, एका, एका पावसामध्ये सगळं वाहून गेलंय आणि आता हे सरकार आहे ते मदतीचं ठिबक सिंचन चालू आहे. थेंब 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 थेंब, म्हणजे ते दादा कोंडकेंचं गाणं होतं ना, तशी यांची मदत थेंब थेंब गळ झालेली आहे. थेंब थेंब टाकतायत नुसते आपले. काय उपयोग काय त्याचा? करायचं असेल तर आज करा. आणि अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की पंचनामेच झालेले नाहीयेत, अधिकारी येतच नाहीयेत, पंचनामे झालेले आहेत पण मदत येत नाहीये. मी तर म्हणेन नागेश, तुम्ही जे बोललात ना, तुम्ही खासदार आहात, हक्काचे खासदार आहेत आणि हिंगोली नांदेड हा नाही म्हटलं आपला भगव्याचा बालेकिल्ला आहे. मी सगळ्या सर्व शिवसैनिकांना सांगतोय आणि आपले जे आमदार खासदार निवडून आले त्यांना सांगतोय, जा तिथे जे कार्यालय, जिल्हा कार्यालय असेल, तहसीलदार असेल, तिकडे जाऊन बसा, घेराव घालून बसा आणि त्यांना सांगा या गावात तुम्ही, या गावात तुम्ही का गेला नाही, पंचनामे का झाले नाही, या गावामध्ये गेलात पंचनामे झाले, मदत का आली नाही. आणि मग गा-, ज्या ज्या गावात गेले ज्यांचे पंचनामे झाले, ज्यांना मदत मिळाली त्याची यादी रोजच्या रोज जर सरकारकडनं रोज पैसे सुटत असतील तर ते पैसे जात आहेत कुठे, आमच्या गावात किती आले, सर्कलमध्ये किती आले, याची रोज यादी आम्हाला पाहिजे, अपडेट पाहिजे.